जय महाराष्ट्र सर्वांना. अस्तरवाला उद्योग समूहात आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघू शकताय, अतिशय सुंदर असा ओरिजिनल खादी कपड्यामध्ये जाणारा हा क्लोथिंग आपण आपल्या शॉपला अवेलेबल केलेला आहे. बघू शकताय, या पॅटर्नची पदरची फिनिशिंग, खूपच सुंदर असा पदर आणि खूप सुंदर असे त्याला गोंडे येणार आहेत. अतिशय सुंदर असा ओरिजिनल खादीमध्ये जाणारा हा पॅटर्न आणि याची प्रिंट ही देखील खूपच सुंदर आणि याची सिल्वर कलरची बॉर्डर ही देखील खूप सुंदर. बघू शकताय, फुल लेंथ मध्ये जाणारा हा पॅटर्न, फुल विड्थ मध्ये जाणारा हा पॅटर्न आपण आपल्या अस्तरवाला उद्योग समूहात उपलब्ध केलेला आहे. या साड्यांच्या बऱ्याच जणांनी काहीच्या काही किमती ठेवलेल्या आहेत, पण अस्तरवाला उद्योग समूह हे तुम्हाला अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. याची किंमत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघू शकताय, यामधीलच सुंदर असा मेहंदी कलर आणि काय फिनिशिंग व्हाईट कलर मध्ये याची अतिशय सुंदर असा व्हाईट कलरचे फ्लॉवर्स आणि ग्रे कलरचे फ्लॉवर्स, खतरनाक पॅटर्न दिसणार आहे. बघू शकताय, सुंदर असा पदर देखील तुम्हाला याच साडीमध्ये मिळणार आहे. बघू शकताय, अतिशय सुंदर असा पदर, अतिशय सुंदर त्याचे गोंडे आणि या पदरची फिनिशिंग बघा किती खतरनाक. बघू शकताय, अतिशय सुंदर असा पॅटर्न फुल लेंथ फुल विड्थ मध्ये जाणारा आणि या साडीची प्राइसिंग अतिशय कमी आपण आपल्या अस्तरवाला उद्योग समूहामध्ये ठेवलेली आहे. बघू शकताय, खतरनाक खतरनाक पॅटर्न आपण आपल्या शॉपला अवेलेबल करत असतो, जे की खूप ट्रेंडिंगला चालत असतात आणि तुम्ही देखील भरभरून आपल्याला प्रतिसाद देत आहात, आपल्या व्हिडिओला लाईक करत आहात, शेअर करत आहात. याच नंतर सुंदर असा पिस्ता कलर बघू शकता, खूप सुंदर याच्यावर देखील प्रिंट आपण अवेलेबल करून घेतलेली आहे. सुंदर असा याचा देखील पदर जाणार आहे. बघू शकताय, सुंदर असा पदर, काय खतरनाक फिनिशिंग आहे पदरालाच. बघू शकताय, पदरावरूनच साडीची देखील तुम्हाला किंमत लक्षात यायला पाहिजे की काय पॅटर्न आहे, किती सुंदर पॅटर्न आहे. बघू शकताय, सुंदर असा खादीमध्ये जाणारा पॅटर्न. ज्यांना खूप नरम साड्या नेसायची सवय आहे, खूप लाईट वेट साड्या नेसायची सवय आहे, त्यांच्यासाठी हा खास पॅटर्न आपण आपल्या अस्तरवाला उद्योग समूहात उपलब्ध केलेला आहे. बघू शकताय, सुंदर असं प्लेन मध्ये जाणार आणि सुंदर अशी सिल्वर कलरची बॉर्डर या साडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघू शकताय, याच नंतर सुंदर असा डिजिटल प्रिंट मध्ये जाणारा हा पॅटर्न, खूप सुंदर असा पॅटर्न असणार आहे आणि पदर देखील अतिशय खतरनाक याचा येणार आहे. खूपच सुंदर असा याचा पदर जाणार आहे आणि प्रिंट बघताय तर अतिशय डिजिटल प्रिंट मध्ये हा पॅटर्न तुम्हाला आपल्या अस्तरवाला उद्योग समूहामध्ये केवळ आणि केवळ 750 रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग, ओरिजिनल अशा खादीमध्ये, ओरिजिनल अशा सिल्वर कलरच्या बॉर्डर मध्ये फक्त आणि फक्त 750 रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. सुंदर असा ब्लाऊज देखील, प्लेन मध्ये जाणारा ब्लाऊज देखील तुम्हाला या साडीसोबत मिळणार आहे.
सुंदर असा कॉफी कलर, एकदम लाईट कॉफी आहे. अतिशय सुंदर हा देखील पॅटर्न जाणार आहे. अतिशय सुंदर असा याचा पदर, खतरनाक पदर, खतरनाक प्रिंट, ओरिजिनल अशा खादी कपड्यामध्ये. आता तुम्ही घर बसल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही कान्याकोपऱ्यातून आपल्याला ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आपला बुकिंग नंबर आहे 9075982865. आपण जे व्हिडिओ बनवतोय ते जर तुम्हाला आवडत असतील, आपण जे पॅटर्न आपल्या अस्तरवाला उद्योग समूहामध्ये उपलब्ध करत आहोत ते जर पॅटर्न तुम्हाला आवडत असतील तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय सुंदर आणि अतिशय कमी प्राइसिंग मध्ये आपण आपला अस्तरवाला उद्योग समूह सुरू केलेला आहे, त्यामुळे सर्वांनी सपोर्ट करायची गरज आहे. Thank you.